कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग या मंत्रालयीन विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई व I T I Ralegaon Antargaon Kalamb व बाभुळगाव यांचेमार्फत राळेगाव, कळंब व बाभुळगाव तालुक्यातील सर्व विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांकरिता दिनांक एकोणवीस जून बुधवार रोजी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिर स्वर्गीय भाऊसाहेब कोल्हे सभागृह, वसंत जिनिंग, राळेगाव या ठिकाणी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आले आहे. सदर कार्यक्रम डॉक्टर अशोक उईके, आमदार, राळेगाव विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. या शिबिरामध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकाद्वारे साधारणतः दहावी बारावीनंतर काय करायचे, भविष्यातील रोजगाराच्या संधी, व्यक्तिमत्व विकास, व्यवसाय शिक्षण, मुलाखतीची तयारी इत्यादी विषयावर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. उपरोक्त शिबिरात सर्व विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उपरोक्त शिबिरात सर्व विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व पालकांनी उपस्थित लाभ भरून घ्यावा असे आवाहन I T I Ralegaon अंतर्गत कळंब व बाभुळगाव येथील प्राचार्यांनी केले आहे. या शिबिराबाबत अधिक माहिती व प्रवेश दोन हजार चोवीस प्रक्रियेसाठी I T I Ralegaon अंतर्गत कळंब व बाभुळगाव येथे भेट द्यावी असे राळेगाव I T I प्रभारी प्राचार्य विशाल मिलमिले यांनी कळवले आहे.